हातात असलेल्या मोबाईलमुळं आणि त्यात असलेल्या इंटरनेटमुळं पैशांचे व्यवहार करण्याचं सर्वात सोपं, जलद आणि सुरक्षित साधन म्हणून UPIकडे पाहिलं जातं. यावरती काही सेकंदामध्ये बँक खात्यातून पैसे आपण दुसऱ्याला पाठवतो, दुसऱ्याकडून आपण घेत सुद्धा असतो. भारतामध्ये दर महिन्याला अब्जावधी व्यवहार या UPI वरती होत आहेत आणि ते सुद्धा पूर्णपणे मोफत. पण याच वेळेस UPIचा वापर बँकेचा बॅलन्स चेक करण्यासाठी सुद्धा खूप वेळा होतोय. एक गोष्ट लक्षात घ्या की UPIच्या मोफत व्यवहारांच्या मागे फार मोठं जाळं काम करतं. आता या जाळ्यामध्ये बँक आहेत, NPCI आहे, पेमेंट्स ॲप आहेत, या सगळ्यांची टेक्नॉलॉजी आणि सिक्युरिटी हे सर्व काही आपल्या या पेमेंटसाठी काम करत असतं. याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात खर्च सुद्धा येतो. आतापर्यंत हा खर्च सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात भागवला जात होता, पण आता UPIचा वापर व्यवहार करण्यासाठी तसंच बॅलन्स चेक करण्यासाठी सुद्धा होत असल्यानं हा विषय दिवसेंदिवस डोईजड होत चाललेला आहे. काही दिवसांपूर्वीच रिझर्व्ह बँकेने इशारा दिलेला होता की UPI ही कायमस्वरूपी मोफत राहणार नाही, म्हणजेच भविष्यामध्ये इथे काही ना काहीतरी चार्जेस लागण्याची शक्यता आहे. दरम्यान 1 August NPCIने काही नवीन बदल लागू केलेले आहेत आणि हे संपूर्ण बदल जे आहेत हे सिस्टीम अधिक सुरक्षित आणि ही सिस्टीम अधिक सुरळीत करण्यासाठी केलेले आहेत असं सांगितलं जाते. पण 1 August नेमकं काय बदललेलं आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोल भिडूचा सविस्तर सेक्शन. पहिल्यांदाच एक गोष्ट क्लिअर करतो की RBI नुसार आज UPI मोफत आहे, पण उद्या यासाठी थोडा का होईना चार्ज द्यावा लागू शकतो. त्याच्यामुळे या बदलांचा अर्थ समजून घेणं आणि त्याच्यानुसार सवयी बदलणं हे फार गरजेचं आहे. आपल्या इथं UPIची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अगदी गावामध्ये सुद्धा चहावाल्यापासून ते शहरामध्ये अगदी शॉपिंग मॉलपर्यंत सगळीकडे स्कॅन करायचं आणि पैसे भरायचे ही पद्धत सामान्य झालेली आहे. पण हा एवढा मोठा डिजिटल व्यवहाराचा फ्लो कंट्रोल करणं आणि मॅनेज करणं हे बिलकुल सोपं नाही. दर महिन्याला अब्जावधी ट्रान्झॅक्शन्स या UPIच्या माध्यमातून होत असतात, ज्याच्यामुळे सर्व्हरवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात लोड येतो. दहावीच्या रिझल्टच्या वेळेस एकाच वेळेस जसे सगळेजण रिझल्ट बघायला गर्दी करतात ना आणि त्यावेळेस सर्व्हर डाऊन होतो, अगदी तशीच काहीशी परिस्थिती इथं सुद्धा होते. काही लोक वारंवार बॅलन्स सुद्धा चेक करत राहतात. कधी कधी एखादा व्यवहार जो पेंडिंग राहतो तर अशा वेळेस ते व्यवहाराचं स्टेटस सुद्धा परत परत चेक केलं जातं. काही ॲप्स बॅकग्राऊंडमध्ये काम करत राहतात, ही माहिती मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहतात, ज्याच्यामुळे पीक आवर्समध्ये म्हणजेच सकाळी 10 ते 1 आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9:30 पर्यंत संपूर्ण सिस्टीम जी आहे ती स्लो तरी झालेली असते किंवा कधी कधी फेल सुद्धा होते. आणि ही समस्या टाळण्यासाठी NPCIने 1 August काही नवीन नियम लागू केलेले. या नियमानुसार दिवसाला जास्तीत जास्त 50 वेळा बॅलन्स चेक करता येईल. एखादं पेमेंट जर का पेंडिंग असेल तर त्याचं स्टेटस हे फक्त 3 वेळा चेक करता येईल आणि हे स्टेटस चेक करण्यामध्ये सुद्धा 90 सेकंदाचा गॅप ठेवावा लागेल. काही जणांनी नेटफ्लिक्स किंवा Amazon Prime किंवा EMI जे आहे त्याच्यासाठीचं ऑटो पेमेंटचा ऑप्शन सिलेक्ट केलेला असेल तर ऑटो पेमेंट जे आहे ते सुद्धा आता नॉन पीक आवर्समध्येच होतील. आता हे नियम म्हणजे कसं आहे, सपोज शाळेमध्ये एखादी लायब्ररी आहे आणि या लायब्ररीमध्ये एकाच वेळेस जर का सगळे मुलं आले पुस्तकं घेण्यासाठी किंवा एखादाच विद्यार्थी परत परत जर का तेच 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 पुस्तक मागत असेल तर अशा वेळेस तो लायब्ररीवाला एकतर कन्फ्यूज होऊन जाईल, एकूणच त्याला पुस्तक देणं वगैरे जे आहे सगळी सिस्टीम जी स्लो होऊन जाईल. ही सगळी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला UPI संदर्भात झालेली दिसते. आणि म्हणूनच आता पुन्हा पुन्हा ह्या गोष्टी घडू नयेत, गर्दीच्या वेळेस सगळ्यांनी शिस्त पाळणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे सिस्टीमवरचा भार कमी होईल, फसवणूक रोखली जाईल आणि सर्वांसाठी हे व्यवहार सुरळीत होतील म्हणून हे सगळे नियम लागू केलेले आहेत. थोडक्यात हे नियम सामान्य वापरकर्त्याला त्रास देणारे नाहीत, पण बॅलन्स सारखं सारखं चेक करणारं कोणी असेल किंवा पेंडिंग पेमेंट जर का सतत कोणी चेक करत असेल तर त्यांना त्रास होऊ शकतो. 2016मध्ये सुरू झालेल्या UPI platform इतका पॉप्युलर झालेला आहे की आजच्या दिवशी दर महिन्याला अब्जावधी व्यवहार इथे होताना आपल्याला दिसत आहेत. हे पॉप्युलर होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे? कारण की ही सिस्टीम पूर्णपणे मोफत आहे. मोफत सेवा आपल्या इथं अगदी लवकर लोकप्रिय होते, आपल्याला माहिती आहे आणि ते साहजिक आहे. फक्त त्याचं मॅनेजमेंट फार अवघड आहे. प्रत्येक व्यवहारासाठी मी मगाशी सांगितलं तसं bank server, network, payments app हे सर्व काही एकत्रितपणे काम करत असतात. एकाच वेळेस देशभरातून लाखो लोक व्यवहार करत असतात, ज्याच्यामुळे या सिस्टीमवरती लोड येतो. त्यापैकी फार मोठं प्रेशर हे अनावश्यक API कॉल्समुळे निर्माण झालेले असतात. आता हे API calls म्हणजे काय, तर सतत बँक बॅलन्स चेक करणं, पेंडिंग राहिलेलं पेमेंट सतत चेक करणं, याच्यामुळे पीक अवर्समध्ये होतं काय, तर व्यवहार फेल होतात, पैसे डेबिट होतात पण क्रेडिट होत नाहीत, रिफंडसुद्धा उशिरा मिळतो आणि मग त्रास होतो. आणि म्हणून काही बदल आता केलेले आहेत. आता जर का तुम्ही दिवसातून एखाद्या वेळेस किंवा 2-3 वेळेस बँक बॅलन्स चेक करणार असाल तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्हाला जर का सतत बँक बॅलन्स चेक करायची सवय असेल तर मात्र तुम्हाला निश्चितपणे त्रास होणार आहे. आणि यासोबतच जर का तुम्ही सतत स्टेटस रिफ्रेश करत असाल, सतत बँक बॅलन्स चेक करत असाल तरी सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. ऑटो पेमेंट्सचं टायमिंग जरी बदललेलं असलं तरी सुद्धा या पेमेंट्सला कोणताही धक्का लागणार नाही. तुमचे पेमेंट्स आहेत त्याच टायमिंगला जाणार आहेत, त्याच्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. आणि या सर्व बदलांमुळे ही सिस्टीम अधिक वेगवान होईल, पेमेंट फेल्युअर कमी होईल आणि सुरक्षितता वाढेल. आता हे सर्व बदल जे आहेत या बदलांचा हेतू काय आहे? सर्व्हरवरचा लोड कमी करणं, फसवणूक आणि बॉट अटॅक रोखणं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती काम करण्यासाठी ही UPI प्रणाली तयार करणं. थोडक्यात हे बदल टेक्निकल चेंजेस आहेत, सिक्युरिटी अधिक मजबूत करण्यासाठीचे. आता या विषयाची अजून एक बाजू अशी आहे की RBIने नुकतंच स्पष्ट केलेलं आहे की UPI सध्या मोफत आहे, ते कायमस्वरूपी मोफत राहणार नाही. UPI वापरून होणाऱ्या व्यवहारांची संख्या झपाट्याने वाढत असल्यानं खर्च प्रचंड वाढलेला आहे. हा खर्च सध्या अनुदानाच्या स्वरूपात सरकारकडून भागवला जातोय, पण येणाऱ्या काळामध्ये हा खर्चाचा भार कोणाला तरी उचलावा लागणार आहे. म्हणजेच काय, भविष्यामध्ये या व्यवहारांवरती शुल्क लागू होण्याची शक्यता आहे. 1 August केलेले बदल कशासाठी आहे, तर सिस्टीम अधिक जलद, स्टेबल आणि सिक्युअर करण्यासाठी. भविष्यामध्ये जर का या व्यवहारांवरती चार्जेस लागू झाले तर लोकांना फेल्ड ट्रान्झॅक्शन किंवा सर्व्हर स्लो अशी तक्रार करण्याची वेळ येऊ नये या दृष्टीनं आत्तापासूनच पावलं पडताना आपल्याला दिसत आहेत. हे असं म्हणण्यासारखं आहे की रस्ता जर का व्यवस्थित असेल तरच टोल लागू करता येतो. म्हणजे पैसे दिल्यानंतर सेवा दर्जेदार मिळेल आणि मिळायला हवी अशी सगळ्यांचीच अपेक्षा असते. भविष्यामध्ये प्रत्येक व्यवहारावरती अर्थातच मर्यादेपेक्षा जर का जास्त व्यवहार झाले तर 50 पैसे ते 2 रुपयांपर्यंतचं छोटं शुल्क लागू केलं जाऊ शकतं. महिन्याचं पॅकेज सुद्धा दिलं जाऊ शकतं ज्याच्यामध्ये अनलिमिटेड UPI व्यवहार करता येतील. पण एकूणच या विषयावरती अजूनही स्पष्टता नाही. तरीसुद्धा हे निश्चित आहे की ज्यांचे व्यवहार कमी आहेत, दूध आणलं, बिस्किट आणलं, पाव आणले, ब्रेड आणले, किराणा आणला, तर त्यांना फारसा फरक पडणार नाही. पण दररोज अनेक छोटे व्यवहार करणाऱ्यांना मात्र थोडासा खर्च होऊ शकतो, त्यांना त्रास होऊ शकतो. तसं जे लहान दुकानदार आहेत आणि ग्रामीण भाग आहे इथे परत एकदा कॅशने व्यवहार सुद्धा होऊ शकतो. थोडक्यात 1 ऑगस्टपासून लागू करण्यात आलेले बदल हे सिस्टीममधील सुधारणा आहेत, तसंच भविष्याची तयारी सुद्धा आहे, ज्याच्यामुळे आज मोफत असलेलं UPI कदाचित उद्या मोफत नसेल असा आपण अंदाज लावू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.